भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत कवाड व जिल्हा परिषद शाळा कवाड येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या जल्लोषामध्ये पार पडले. दरवर्षी काही ना काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून जिल्हा परिषद शाळा कवाड हे ध्वजारोहण कार्यक्रम पार पडत असते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये, पूर्ण जल्लोषामध्ये ध्वजारोहणाचा हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. ध्वजारोहण कार्यक्रम ग्रामपंचायत कवाड व जिल्हा परिषद शाळा येथे पार पडल्यानंतर लहान लहान मुलांनी संपूर्ण गावामध्ये प्रभात फेरी काढून त्यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून प्रजासत्ताक दिन साजरा केला. उपस्थित मान्यवर भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष तथा माजी सरपंच निलेश गुरुनाथ गुरव, त्यासोबतच गावच्या प्रथम नागरिक मयुरी संदेश गुरव यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांत डोंगरे यांनी देखील सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान केले. त्यासोबतच उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते गुणवंतांचा सत्कार देखील पार पडला. विविध कार्यक्रमांनी हा प्रजासत्ताक दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये कवाड गावामध्ये साजरा करण्यात आला. अनेकांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले.
सर्वप्रथम मी आपणा सर्वांना आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण बघितलं तर आजच्या दिवशी आपल्या देशाला राज्यघटना मिळाली आणि आपल्या देशाचा जो कारभार आहे तो या दिवशी सुरू झाला. खरं तर आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला, परंतु आपल्या देशाचा कारभार हा 26 जानेवारी 1950 पासून सुरू झाला आणि त्या दिवसापासून आपल्या देशाला दिशा मिळाली. आज बघितलं तर आज प्रत्येकाने आपल्या देशाचा अभिमान आजच्या दिवशी बाळगला पाहिजे. आज आपला देश बघितला तर प्रत्येक गोष्टीमध्ये अव्वल स्थानावर आहे. आपला देश हा महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे विद्यार्थी मित्रांना की आपण या देशाच्या भविष्यात आपल्यातला कोणीतरी कलेक्टर, डॉक्टर, तहसीलदार, इंजिनियर वगैरे कोणतरी झालं पाहिजे, जेणेकरून आपल्या शाळेचाच नाही तर आपल्या गावाचा, तालुक्याचा नाव अभिमानाने उंचावला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, आणि असे जे काही विद्यार्थी असतील त्यांना काही भविष्यात गरज लागेल तर आम्ही नक्कीच इथे बसलेली मंडळी असेल, आमचे सहकारी असतील, त्यांना नेहमीच जर तुम्हाला काही पुढे गरज लागली तर आम्ही इथे बसलोय, आम्ही तुम्हाला मदत करू. आज मला सांगताना अभिमान वाटतो, याचप्रमाणे तुमच्याप्रमाणे या शाळेत शिकलेला विद्यार्थी आमच्या गावचा ऋतिक तुषार लसणे आज त्याचा इंडिगो एअरलाइन्स कंपनीमध्ये CS या पदावर त्यांची नियुक्ती झालेली आहे. खरोखर जोरदार टाळ्या त्याच्यासाठी झाल्या पाहिजेत, कारण की त्याचा अभिमान आहे.
त्याची जेव्हा नियुक्ती झाली तेव्हा मी बाहेर होतो. मला त्या गोष्टीची खंत आहे. माझ्या मनाला ती एक हे लागली होती की मी नव्हतो, परंतु आज त्याचा यथोचित सन्मान, यथोचित सत्कार करण्याची माझी इच्छा आहे आणि आज त्यांनी करून दाखवले. आज आमच्या गावाचं नाव खरोखर त्यांनी आमच्या गावाची मान आहे ही खरोखर अभिमानाने उंचावलेली आहे. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी झाल्या पाहिजेत. आता मगाशीच प्रशांतनी सांगितलं की नक्कीच मी प्रशांत बद्दल बोलतो की या शाळेचा दर्जा खरोखर त्यांनी उंचावलेला आहे. आज बघा, ही इमारत आहे, कुठल्याही गोष्टी असतील, शाळेसंबंधी कुठल्याही गोष्ट असतील, प्रशांत असेल, संतोष गुरव असतील, जे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील, त्यांनी खरोखर सर्वांनी प्रयत्न करतात. आणि आज मगाशी नरेंद्र जाधव यांनी माहिती दिली. माझ्या असं मत आहे का तुम्ही मस्त फुरसतमध्ये या, मी यांना सांगतो. एवढे बोलून मी माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे लाडके भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष श्री निलेशजी गुरव साहेब, आपल्या गावाच्या प्रथम नागरिक सौ मयुरीताई संदेश गुरव, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मधुकरजी गुरव, संदेशजी गुरव, ग्रामपंचायत सदस्या पूनम सुदाम गुरव, जगदीशजी हाडके, श्रीकांतजी भोईर, गोरखजी गुरव, रमेशजी राऊत, ग्रामपंचायत सदस्य मंगेशजी मुंजे, आकाश जाधव, सुदामजी जाधव, संतोष गुरव, संविधान ॲक्सेप्ट केले. तसेच 26 जानेवारी 1950 पासून आपले संविधान लागू झाले. या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या शाळेबद्दल बोलायचं झालं तर आपली शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने घडत आहे. आज आपण बघत असाल, आपल्या शाळेत एक नवीन इमारत G+2ची होते. याच्यामध्ये आपण एक नवीन कॉर्पोरेट लेवलचं ऑफिस, तसेच एक आपण वेगळी संकल्पना आता मांडलेली आहे की आपण आपल्या शाळेत इंग्लिश रूम तयार करतोय. आपण आता बघत असाल की आता सध्या पालकांचा ओढा सध्या इंग्लिश मिडियमकडे जास्त आहे. त्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी आपण एक नवीन संकल्पना लागू करतोय. आपल्या भिवंडी BRCमध्ये असलेले विनायक पाटील सर यांनी संकल्पना मागे मांडली होती की आपण आपल्या शाळेमध्ये इंग्लिश रूम सुरू करूया, त्यासाठी मला तुम्ही एक रूम उपलब्ध करून द्या. त्याच्यासाठी आपण नवीन इमारतीमध्ये एक चांगली अशी सुसज्ज अशी इंग्लिश रूम स्थापन करतोय. त्याच्यामध्ये पूर्णतः इंग्रजीचे लिटरेचर, इंग्रजीची पुस्तकं, तसेच इंग्रजीसाठी लागणारे ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगचे जे काही साहित्य असेल ते त्याचे स्थापन करण्यात येईल.
त्यानंतर आपण आता वरती बघत असाल की वरती बांधकाम सुरू आहे. तिथे आपण एक सुसज्ज हॉल करतोय. 15 ऑगस्टला आपण बघता की इथे बाहेर आपल्याला कार्यक्रम घेता येत नाही व वरच्या मजल्यावर थोडी जागा कमी पडत होती, तर त्याच्यासाठी आपण वरती एक सुसज्ज हॉल निर्माण करतोय. त्याच्या साईडला आपण एक कम्प्युटर लायब्ररी, कम्प्युटर रूम व एक सेपरेट लायब्ररी अशी सुसज्ज आपली अशी शाळा आता होत आहे. आपण आता यासाठी आपण बऱ्याच वर्षापासून स्वप्न बघत होतो, ही स्वप्न आता अंमलात येताना आपल्याला दिसत आहे. याच्यासाठी आपल्याला ग्रामपंचायतकडे नेहमीच सहकार्य मिळत असतं, त्याबद्दल मी त्यांचे ग्रामपंचायतचे सर्व शाळेच्या वतीने धन्यवाद मानतो. मागे आपल्याला ग्रामपंचायत कवाड खुर्द यांनी ही लायब्ररी डोनेट केली. आपण आता बघत असतो की सध्या आपल्याला मुलांना कम्प्युटर शिक्षणाची किती आवश्यकता आहे. या शाळेमध्ये आता मुलांना शिकवण्यासाठी एक तर कम्प्युटर शिकवणारा एखादा जर शिक्षक दिला तर खूप बरं होईल. त्यांनी तात्काळ आपल्या गावातील एका मुलीची नेमणूक केली व ती आता आठवड्यातनं 5 दिवस दररोज येते व दुपारनंतर मुलांना कम्प्युटरचं शिक्षण देते. त्याचा फरक असा पडला आहे की मी ऑब्झर्व करतो, जेव्हा जेव्हा येतो तेव्हा मुलांना अतिशय खूप आवड असते की बाबा कम्प्युटरचा आमचा पिरियड कधी येतो, ते वाट बघत असतात. एखाद दिवस सुट्टी जरी आली तरी ते दुसऱ्या दिवशी विचारतात की बाबा काल सुट्टी होती मॅडम, आज आम्हाला संधी द्या. तर हा खूप चांगली गोष्ट आहे की मुलांना कम्प्युटरबद्दल खूप आवड होते. आज एवढ्या लहान वयात ते कम्प्युटर ऑपरेट करतात, स्वतःचं नाव टाईप करतात, पेंटमध्ये काम करतात, एक्सेलमध्ये काम करतात. हे बघून खूप आनंद होतो. कारण की आता मी ऑब्झर्व केलं आहे की आपल्या गावामध्ये बऱ्याचशा घरामध्ये कम्प्युटर नाही, बरीचशी मुलं गरीब घरातून येतात, तर कम्प्युटर लॅपटॉप हे त्यांना बघायला सुद्धा मिळत नाही. पण आपल्या शाळेमध्ये आज ते उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याबद्दल मी ग्रामपंचायतचे व नमोमरचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आता आपण अजून शाळा आपली अत्याधुनिक करण्यासाठी अजून आपल्या काही संकल्पना आपण राबवत आहोत. त्याच्यामधली एक संकल्पना अशी आहे की आता आपण ज्या मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने मागे जो काही बदलापूर येथे प्रसंग घडला तो भविष्यात कुठे घडू नये त्यासाठी आपण एक काळजी घेतोय की आपण एक G+1चं कॉर्पोरेट लेवलचं एक टॉयलेट आपण बांधण्याच्या विचारात आहोत, ज्याच्यामध्ये ग्राउंड फ्लोअरला मुलांचं टॉयलेट असेल, फर्स्ट फ्लोअरला मुलींचं टॉयलेट असेल व अतिशय सुसज्ज एकदम पॉश असं टॉयलेट बनवण्याची संकल्पना मी राबवत आहे. त्याच्यामध्ये निलेश साहेबांना विनंती करेन की आपण आता जिल्हा परिषदला निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या शाळेमध्ये G+1चं टॉयलेट बांधून देण्याची व्यवस्था करावी, हे मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो. आणि एक मुलांच्या सेफ्टीच्या दृष्टीने हा प्रकल्प आपण राबवणार आहोत. तर असे चांगले चांगले उपक्रम आपल्या शाळेत आपण राबवण्याचा प्रयत्न करतोय. मागेच शिक्षणाधिकारी साहेब राक्षे साहेब आपल्या शाळेत येऊन गेले. त्यांना आपल्या शाळेचा कॅम्पस खूप आवडला. ते बोलले की आपल्या शाळेमध्ये निश्चितच आपण चांगले चांगले उपक्रम राबवूयात, त्यासाठी जे काय सहकार्य लागेल ते मी देण्यास तयार आहे. तर मी निलेश साहेबांशी मध्ये चर्चा केली की आपण त्यांची व्हिजिट घेऊ वर भेटीमध्ये आपण त्यांना निवेदन देऊ की आपल्या शाळेत नवीन जी इमारत झाली आहे त्याच्यामध्ये आपण जर शासनाने मान्यता दिली तर प्ले ग्रुप व नर्सरी सुरू करण्याचा आपला मानस आहे, जेणेकरून जी मुलं काही आता बाहेर जातात नर्सरी व प्ले ग्रुपसाठी ती आपल्या शाळेत येतील व मुलांना त्याचा फायदा होईल व आपल्या शाळेची पटसंख्या वाढेल. आज जिल्हा परिषद गट असो किंवा तालुका असतो, पूर्ण तालुक्यातून त्यांच्याकडे विविध उपक्रमांसाठी मागणीदार येत असतात, ते कोणालाही परत पाठवत नाहीत. तर तुम्ही तर आपल्या शाळेचे हेडमास्तर आहे, तुम्ही काही घाबरू नका. तर काल ते मला भेटले, मी जाऊन आलो. निलेश सरांनी अतिशय पॉझिटिव्हपणे सर्व सकारात्मक सहकार्य केलेलं आहे आणि ते कुठल्याही गोष्टीला नाही बोलत नाहीत, हे त्यांनी आवर्जून उल्लेख केला. तर याच्यापुढे त्यांनी घाबरू नका, जे काय मागायचं असेल ते बिंदास मागा. तर मी पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद देतो व सर्व शिक्षकांना विनंती करतो की आपण आपल्या शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी मेहनत घ्यायची. बाकीच्या भौतिक सुविधा आपल्या शाळेसाठी ज्या काय लागतील त्या देण्यास ग्रामपंचायत सर्व आम्ही समर्थ आहोत. फक्त आपल्या मुलांचा शैक्षणिक दर्जा कसा वाढेल याच्याकडे लक्ष द्या. भविष्यात आपली शाळा अतिशय चांगल्या स्तरावर असेल. आपल्या शाळेची आदर्श शाळा म्हणून महाराष्ट्र शासनाने निवड केलेली आहे, पण ती आदर्श शाळा खरोखर कशी होईल याकडे सर्वांनी मेहनत घ्यायची. तसेच आपल्या गावातील जे काही माजी विद्यार्थी असतील त्यांना मी विनंती करेन की आपण या शाळेत शिकलेले आहात, आज चांगल्या चांगल्या स्तरावर आपण गेलेले आहात. आपल्या गावातील ऋतिक लसणे याचं मी उदाहरण देईन की त्यांनी आताच इंडिगो एअरलाइन्समध्ये त्यांना जॉब भेटलेला आहे. तर असं विविध पूर्ण क्षेत्रात आपल्या शाळेतले विद्यार्थी गेलेले आहेत. आता आपण बघितले असाल, मराठी शाळेतले विद्यार्थी कुठे कमी नाहीत आणि जे संस्कार जे आहेत ही मराठी माध्यमातच केले जातात, जे मुलांच्या आयुष्यात शेवटपर्यंत ते लक्षात राहतात. जसे राष्ट्रगीत चालू असताना आपण कुठेही जरी असलो तरी आपण जागीच उभे राहायचं असतं. कुठेही जरी ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल तरी आपण जागी हलायचंच नाही. हे आम्हाला शाळेत असताना शिकवलं गेलं, मराठी शाळेत असताना. ते संस्कार आमच्यामध्ये आजही आहेत व त्या आयुष्यात शेवटपर्यंत लक्षात राहतील. त्यामुळे परत एकदा मी सर्वांचे धन्यवाद मानतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो व मुलांना त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देतो. इथेच माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा भिवंडी तालुका ग्रामीणचे अध्यक्ष निलेश गुलाब गुरुनाथ गुरव साहेब, तसेच या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांतजी डोंगरे सर, तंटामुक्त अध्यक्ष मधुकरजी गुरव सर, ग्रामपंचायत सदस्य गोविंदजी मुंजे, आकाश जाधव, सुदाम गुरव, श्रीकांत भोईर, गोरख गुरव. आणि त्या झेंड्याला दाखवून द्या की बाबा, तुझी आजच्या दिवशी तरी ही जागा या रस्त्यावर पडली नाही, तर तुझ्या आजच्या दिवशी ही जागा आमच्या सर्वांच्या हृदयात आहे.
एक कुटुंब हलाखीचं, अत्यंत गरिबीचं, त्या गरिबी परिस्थितीमध्ये एका मुलीने दहावीला 96.5% मार्क्स मिळवले. एका मुलीने दहावीला 96.5% मार्क्स मिळाले. तिचे आई वडील, ही मुलगी कुठल्या IPS, doctor, एखादा वकील यांची मुलगी नव्हती, अत्यंत गरीब घराण्यातली मुलगी होती. तिचे आई वडील जे स्मशानामध्ये चिता पेटवण्याचे आग काम करत होते, तिथे झोपडे बांधून ते राहत होते. आणि ती मुलगी कधी लाईट असायची कधी नसायची, पण ती मुलगी त्या ठिकाणी चितेचं जो अग्नी असायच्या, चितेच्या अग्नीवरती जो उजेड पडायचा ना, त्या उजेडावरती तिने अभ्यास करून 96.5% मार्क्स मिळवले. आणि तिचा सत्कार सर्व गावाने पैसे काढून जो केला, त्या सत्कारामध्ये तिने भाषण करताना ते भाषण इतकं अप्रतिम होतं. त्या भाषणामध्ये तिने सांगितलं असेल, बघितलंय ना? हा, बघितलं. सैराट पिक्चर मध्ये जसं परच्या आणि आरशी जसं पळून जाऊन लग्न करतात, त्या पद्धतीने मला जायचं नाहीये, तर मला जायचंय अमेरिकेच्या अकॅडमीमध्ये. जसं व्यासपीठावर एखादा पोलीस दक्ष आर्मी किंवा आर्मी मॅन जसे ड्रेस घालून बसतात, तसे मला पोलीस अकॅडमीमध्ये जायचंय. आणि सर्वात पहिलं मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की दशकातला उत्तम विद्यार्थी म्हणून कोण? तर अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात लिहिलंय, अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात लिहिलंय की शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी कोण? तर तुम्हाला एकच सांगतो, अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात लिहिलंय की शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि त्या अटीची पूर्तता करता करता 1949 उजाडलं. देशाची राज्यघटना कोणी लिहायची असा प्रश्न पडला आणि ते कार्य संविधान कमिटी राष्ट्रपती यांच्या अध्यक्षतेखाली निवडण्यात आली, मसुदा समिती निवडण्यात आली आणि त्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
7 जण कमिटीवर असताना बाबासाहेबांवर एकट्यावरती जबाबदारी आली. तर बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, 7 जणांपैकी 2 जण वारले, एक विलायतीला जाऊन राहिले, 2 जणांची प्रकृती चांगली नसल्यामुळं त्यांनी तेवढं सहकार्य केलं नाही. परंतु एक
जे विद्यार्थी जे 18 ते 45 वयोगटातले विद्यार्थी आहेत, 12वी झाले, त्यांच्यासाठी आपल्याकडे मोफत प्रशिक्षण ही योजना चालते, कम्प्युटरचं दिलं जातं. हे प्रशिक्षण योजना बरेचसे विद्यार्थी आपल्याकडनं घेत आहेत. तर त्यापैकी 2 विद्यार्थी आपल्याकडे ते उपस्थित आहेत. ते थोडक्यात आपल्याला त्यांनी त्या संस्थेअंतर्गत काय शिकले हे सांगतात. तर चैतन्य पाटील आपल्याला माहिती सांगतील.
कार्याबद्दल बोलणार आहे. महात्मा फुले मुलींसाठी शाळा सुरू करताना यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारांपासून डगमगले नाही. यांच्या या प्रयत्नामुळे स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबरच देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. अशा या महात्म्याला
सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद ही सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य घडवण्याची इच्छा फक्त शिवाजी महाराजांच्याच होती. असं म्हणतात, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. असाच इतिहास घडवलेली कथा मी हंसिका विश्वास गुरव, इयत्ता 5वी, आपल्या समोर सादर करणार आहे. सन्मान्य धाडलं जी. हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस असं फार ऐकलं होतं, आज प्रत्यक्ष बघायचंय आम्हाला. आत्ता आलो जी, असं म्हणून शिवा आत गेला. राजांचाच वेश परिधान केला आणि राजांच्या सारखा मिशीला पील देत राजांच्या सामने आला. कसा दिसतो जी? आणि बघतच राहिले राजे. शिवा, आमचंच रूप आरशात पाहिल्याचा भास होतोय शिवा. म्हणजे राज तो सिद्धी बी आता मला ओळखायचा नाही आणि स्तब्ध झाले राजे.
व माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव प्रांजल काशीनाथ जाधव, इयत्ता 4वी. आज मी आपणासमोर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकाल अशी मी आशा बाळगते व माझ्या भाषणास सुरुवात करते. क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांनी आपल्या पत्नीला सावित्रीबाई फुले यांना प्रथम शिकवले आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला.
दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. या दिवसापासून भारत एक लोकशाही प्रधान देश बनला. हा दिवस.
मम्मीने बाप्पाला मोदक दिला, गळ्यातला धागा दाखवला मला. मम्मीने बाप्पाला मोदक दिला, उंदीर मामाला नाही दिला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
जोरदार टाळ्या पणा त्यांच्यामध्ये. वंदे.